नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. शारदीय नवरात्रोत्सवाच्या चौथ्या दिवशी अंबाबाई देवीची श्री मातंगी माता स्वरूपात पूजा. पितळी उंबऱ्यापर्यंत प्रवेश असल्यानं भाविकांना होतंय सुलभ दर्शन. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत निर्णय घेतील आणि तो महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना बंधनकारक राहील, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांची माहिती. भारतीय शेअर बाजारात घसरण. सेन्सेक्स 556 अंकांनी घसरून 81,160वर, तर निफ्टी 166 अंकांनी घसरून 24,890वर. गुंतवणूकदारांचं सुमारे 8.90 लाख कोटी रुपयांचं नुकसान. शाहूवाडी तालुक्यात रताळ काढणी हंगाम जोरात, पण बाजार समितीच्या नियोजनशून्य कारभारामुळे कवडीमोल दरात रताळी विक्री करण्याची शेतकऱ्यांवर वेळ. आणि महिलांच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या गजऱ्याचा Kolhapur आत आला नवा पॅटर्न. मोगऱ्याप्रमाणेच दिसणाऱ्या काकड्याच्या फुलांचा मोहक गजरा महिला विश्वात लोकप्रिय.